नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी बैजिक राशीवरील व्हिडिओ क्रमांक तिसरा आणि यामध्ये सुद्धा आपण काही उदाहरणे बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण बैजिक राशी काय आहे, ते कसं ओळखायचं, त्याच्यानंतर त्याचं स्पष्टीकरण बघितलं होतं आणि त्यावरचे उदाहरण देखील सुद्धा बघितले होते. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण परत काही बैजिक राशीवरची उदाहरणे बघणार आहोत. जसा की हा तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 दिला आहे, y हा x च्या दुप्पट आहे. ठीक आहे, इथे लिहितो मी y हा x च्या दुप्पट आहे आणि z च्या तिप्पट आहे, z च्या तिप्पट आहे. जर z ची किंमत 2 दिली असेल, z ची किंमत 2, z ची किंमत तुम्हाला दिली आहे 2, तर पुढील बैजिक राशीची किंमत काढा. म्हणजे तुम्हाला याची किंमत काढायची आहे. या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. मग लक्ष द्या मित्रांनो, z ची किंमत किती आहे? 2 आहे. मग 2 गुणिला 3 म्हणजे किती? 6. 2x बरोबर 6. ठीक आहे, मग x बरोबर 6 भागिला 2 म्हणजे किती? 3. ठीक आहे, x ची किंमत किती येत आहे? इथे बघा, z ची किंमत 2, x ची किंमत 3 आणि y बरोबर 2x, y बरोबर 2x, तर x ची किंमत 3, मग 3 2 6, y ची किंमत किती? 6. मग आता तुमच्याकडे z ची किंमत आहे, x ची किंमत आहे आणि y ची किंमत आहे. ही जी आपली राशी आहे बैजिक राशी 2x वजा y अधिक z चा वर्ग, यामध्ये x y z च्या किमती टाकून द्या. मग x ची किंमत किती? 3, 3 2 6 वजा y ची किंमत किती? 6 अधिक z ची किंमत किती? 2 चा वर्ग, 6 6 कॅन्सल आणि 2 चा वर्ग म्हणजे 4 मित्रांनो. ठीक आहे, म्हणजेच ही जी राशी आहे बैजिक राशी 2x वजा y अधिक z चा वर्ग बरोबर या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती लिहावं लागेल तुम्हाला? 4 लिहावे लागेल. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला बघा, आपण परत एकदा याला रिपीट करूया. प्रश्न तुम्हाला दिला आहे की प्रश्न असा आहे मित्रांनो, y हा x च्या दुप्पट आहे आणि z च्या तिप्पट आहे, म्हणजे y हा x च्या दुप्पट तर प्रश्न असा आहे मित्रांनो, y हा xच्या दुप्पट आहे, y हा xच्या दुप्पट आणि zच्या तिप्पट आहे. जर z किंमत 2 दिली असेल, z किंमत 2, z किंमत आहे 2, तर 2 गुणिला 3 म्हणजे किती 6. ठीक आहे, म्हणजे 2x बरोबर 6, x बरोबर 6 भागेला 2 म्हणजे किती 3. ठीक आहे, z किंमत 2, x किंमत 3 आणि y बरोबर 2x आहे, y बरोबर 2x म्हणजे x किंमत 3, 3 2 6, y किंमत किती 6. आता तुमच्याकडे x, y, z तिघांच्या किंमत आहे. तुमची जी बैजिक राशी आहे 2x वजा y अधिक z चा वर्ग, यामध्ये x, y, z च्या किमती टाकून द्या. म्हणजेच 2 गुणिले x किंमत 3 म्हणजे 3 2 6 वजा y किंमत 6 अधिक z किंमत 2 चा वर्ग, 6 6 कॅन्सल आणि 2चा वर्ग म्हणजे 4. अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 1. आता दुसरा प्रश्न बघा. तर प्रश्न दुसरा बघा, x बरोबर 3y बरोबर 2p बरोबर 4 असेल तर ही जी राशी दिली आहे तुम्हाला बैजिक राशी 9x y square minus 3yp ची किंमत काढा. बघा आता x ची किंमत तुम्हाला दिली आहे, x या चारही किंमत बरोबर किती 4 आहे, म्हणजे x ची किंमत आपण गृहीत धरू 4, 2p बरोबर 4 म्हणजे p बरोबर 4 भागेला 2 म्हणजे 2. ठीक आहे, आता 3y ची किंमत काढायची आहे आपल्याला. मग 3y ची किंमत काढण्यासाठी आपण काय करूया, y ची किंमत 3y बरोबर 4 म्हणजे y बरोबर 4 भागिले 3. ठीक आहे, मग आता आपल्याकडे x ची पण किंमत आहे, y ची पण किंमत आहे आणि p ची सुद्धा किंमत आहे. आपली जी राशी आहे 9xy square वजा 3yp, यामध्ये सर्व किमती आपण टाकून देऊ. म्हणजेच 9 गुणिले x ची किंमत किती 4 गुणिले y ची किंमत किती 4 भागिले 3 आणि त्याचा काय आहे वर्ग आहे, वजा 3 y ची किंमत 4 भागिले 3 गुणिले p ची किंमत 2. ठीक आहे, 3 3 कॅन्सल. येथे बघा 9 गुणिले 4 गुणिले 4चा वर्ग 16 भागिले 3चा वर्ग 9 वजा 4 2 8, परत इथे 9 9 कॅन्सल, 16 चोक 64 वजा 8 म्हणजे किती? 56. 64 वजा 8 म्हणजे किती मित्रांनो? 56. तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक 2. अतिशय सोपी आहे. तुम्हाला या ज्या किमती काढल्या आहे आपण x त्याच्यानंतर p आणि y या किमती दिलेल्या बैजिक राशीमध्ये टाकून द्यायच्या आहे. म्हणजे हे जे आहे ह्या ज्या किमती आहे या किमतीवरून सुरुवातीला आपण x, y आणि p च्या किमती काढून घ्यायच्या. म्हणजे x ची किंमत 4, x ची किंमत 4, 3 y ची किंमत सुद्धा 4 आहे, म्हणजे y ची किंमत किती? 4 भागिले 3 आणि 2 p ची किंमत 4 म्हणजे p ची किंमत 4 भागिले 2 म्हणजेच 2. म्हणजे आता तुमच्याकडे x, y आणि p च्या किमती आहे. मग आपलं हे जे बैजिक राशीचं उदाहरण आहे किंवा बैजिक राशीची ही जी किंमत तुम्हाला काढायची आहे, मग हा 9 जसाच्या तसा, y ची किंमत किती? 4, y x ची किंमत 4, y ची किंमत किती? 4 भागिले 3 चा वर्ग वजा 3, y ची किंमत 4 भागिले 3 गुणिले p ची किंमत 2. ठीक आहे, इथे 3 3 कॅन्सल होते मित्रांनो. ठीक आहे, 3 चा वर्ग 9 म्हणजेच 9 9 कॅन्सल, 4 गुणिला 4 चा वर्ग 16 वजा 4 2 8. ठीक आहे, 16 चौक 64 वजा 8 म्हणजे किती मित्रांनो? 56. या प्रश्नाचं उत्तर 56 येत आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक 2. आता नंतरचा प्रश्न बघा. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा तुम्हाला दिला आहे x plus y ची गुणाकार व्यस्त संख्या z आहे. आता गुणाकार व्यस्त म्हणजे काय रे मित्रांनो? समजा एखादी संख्या आहे 8, त्या संख्येची 8ची गुणाकार व्यस्त होईल 1/8. ठीक आहे, कुठल्याही संख्येचा गुणाकार व्यस्त म्हणजे त्या संख्येचा 1 छेद ती संख्या. जसं की x plus y असेल तर त्याची गुणाकार व्यस्त होईल 1 छेद y x plus y. ठीक आहे, मग बघा x plus वायची गुणाकार व्यस्त संख्या ही z आहे. मग x plus वायची गुणाकार व्यस्त किती रे? 1 छेद x plus y बरोबर ती गुणाकार व्यस्त संख्या कोणाच्या बरोबर आहे? झेडच्या बरोबर आहे. ठीक आहे, x plus वायची गुणाकार व्यस्त संख्या ही z आहे. जर z बरोबर 8 दिला असेल, 1 अपॉन x plus y बरोबर झेडची किंमत किती तुम्हाला दिली आहे? 8 दिली असेल आणि वायची किंमत जर वजा 2 दिली असेल तर एक्सची किंमत काढा. ठीक आहे, मग हा 1 बरोबर याचा आणि याचा होईल गुणाकार म्हणजेच 8 गुणिले x अधिक वाय आणि वायची किंमत किती वजा 2, म्हणजेच 1 बरोबर 8 गुणिला एक्स 8x आणि 8 गुणिला वजा 2 म्हणजे किती वजा 16. ठीक आहे, मग 1 वजा 16ला इकडे आणल्यास अधिक 16 बरोबर 8x, 16 अधिक 1 17 आणि 8 इथे गुणिला आहे इकडे आणल्यावर भागेला जाईल म्हणजे 17 भागिले 8 बरोबर x, म्हणजे एक्सची किंमत मित्रांनो इथे 17/8 येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. जर a plus बीची गुणाकार व्यस्त संख्या ही 1/-12 असेल, ठीक आहे, आता आधीच आपण बघितल्याप्रमाणे a अधिक बीची गुणाकार व्यस्त संख्या होईल 1 छेद a plus b आणि त्याची किंमत तुम्हाला दिली आहे 1 छेद वजा 12 असेल आणि एची किंमत जर 4 दिली असेल म्हणजे 1 छेद एची किंमत वजा 4 अधिक बी बरोबर 1 छेद वजा 12, म्हणजेच 1 1 कॅन्सल केले आपण, वजा 4 अधिक बी बरोबर वजा 12, वजा 4 अधिक बी बरोबर वजा 12 म्हणजेच बी बरोबर वजा 12 अधिक 4, वजा 4ला तिकडे नेलं वजा 4, वजा 4ला तिकडे नेलं अधिक 4, बी बरोबर वजा 8 मायनस 8. तुम्हाला बीची किंमत येथे काढायला सांगितली तर बीची किंमत वजा 8 मायनस 8 येत आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक चौथा. तर पाचवा प्रश्न बघा, पी या संख्येला 9 ने गुणले असता येणारा गुणाकार हा पीच्या गुणाकार व्यस्त एवढा येतो. ठीक आहे, पी या संख्येला 9 ने गुणले असता येणारा गुणाकार हा पीच्या गुणाकार व्यस्त एवढा येतो, म्हणजेच आपण 1 छेद पी तुम्हाला लिहावं लागेल. ठीक आहे, म्हणजेच पीला 9 ने गुणले असता येणारा गुणाकार हा पीचा गुणाकार, आता पीची गुणाकार व्यस्त सपोज पी असेल तर पीची गुणाकार व्यस्त काय होईल 1 छेद पी, म्हणजे पीला 9 ने गुणले असता येणारा गुणाकार हा पीच्या गुणाकार व्यस्त एवढा येतो. ठीक आहे, तर तुम्हाला पीची किंमत काढायची आहे. मग बघा P बरोबर 1/9 आणि P ला इंटरचेंज करा, म्हणजे P च्या जागी 9, 9च्या जागी P, म्हणजेच तुम्हाला इथे लिहावं लागेल हा P जसाच्या तसा, 1 जसाच्या तसा, 9च्या जागी P आणि P च्या जागी 9, म्हणजे इथे येईल 9 आणि हा P जाईल येथे, म्हणजे P गुणिला P म्हणजे P चा वर्ग बरोबर 1/9. दोन्ही बाजूने वर्गमूळ घेऊन P स्क्वेअरचा वर्गमूळ P आणि 1/9चा वर्गमूळ 3, म्हणजे P ची किंमत तुम्हाला काढायला सांगितली, P ची किंमत येत आहे 1/3. ठीक आहे, आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये एकूण काही प्रश्न येथे सॉल्व्ह केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.